तुम्ही अ, मगासपासून बसलेला आहात, मी पाहतोय. तुम्हाला काही हवंय का?
नाही, आम्हाला काही नकोय.
मग
आम्हीच तुम्हाला काहीतरी देण्यासाठी आलोय इथे.
काय देताय? हे काय आहे?
ओढणी आहे ही आमच्या लेकीची. आज पहाटे याच ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली आमच्या मुलीने.
चिठ्ठी लिहून ठेवली आहे तिने. ह्यात लिहिलंय, ही ओढणी दिघे साहेबांच्या पायावर घाला, ते मला नक्की न्याय देतील.
हा का काय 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 प्रकार काय आहे?
बलात् दीड वर्षापूर्वी तिच्या ऑफिसात कोर्टात केस सुरू होती. शेवटी काल तो निर्दोष सुटला आणि आज पहाटे आमची मुलगी सुटली.
नाही सोडायचं आता यांना. हे घ्या रे, चल आत्माराम चल.
हे आरोपी आणि पुरावे एकत्रच पाहिजेत मला. आणि मी येईपर्यंत त्याला जिवंत ठेवा. काळजी करू नका. इथे आलायत ना, आता दीड वर्ष नाही, दीड तासात न्याय मिळेल.
सामर्थ्य शक्तीचा राजदंड उचलूनी गर्जना करी प्रचंड अन्याय ओढण्या वाघ होऊनी भिडला, रक्षणा धर्म उचलिले शस्त्र वाहिले प्राण जनतेला.
साहेब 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 साहेब, मी काय नाही केलं साहेब. म- माझी कोर्टाने निर्दोष मुक्तता केली साहेब.
कशी? या दोघांच्या जीवावर? हम्म, बोल ना. हा वॉर्ड बॉय आणि हा शिपाई यांनी रिपोर्ट बदलला, यांनी साक्ष. तुझं कोर्ट आहे ना, ते पुरावे सादर करा असं सांगतं. माझं कोर्ट आहे ना, ते पुरावे जिथे आहेत तिथून शोधून आणतं. पुरावे मिळाले, न्याय मिळायला हवा. न्याय. तायडे, ही ओढणी गळ्याला बांधून वर गेलीस, त्याऐवजी जर कमरेला बांधून टेंभी नाक्यावर आली असतीस ना, तर आज मी तुझ्यासाठी जे करतोय ते माझ्या समोर तूच तुझ्यासाठी केलं असतस. तायडे, विषय संपवा.
साहेब साहेब साहेब, माफ करा साहेब.
येतो.
उपकार झाले साहेब. देव चांगल्या माणसांना लवकर नेतो हेच खरं. आमचे साहेब असते ना तर दिल्लीत ते निर्भया प्रकरण झाल्यानंतर मेणबत्त्या लावत बसले नसते, दिल्लीत जाऊन ठोकलं असतं त्या नराधमांना.
आमच्या लेकीचं प्रकरण हे एक उदाहरण झालं. अशा कित्येक लेकीबाळींसाठी त्यांनी किती कायद्याच्या चौकटी मोडल्या हे त्यांचं त्यांनाच माहीत.
वाऱ्याला खुपली आनंद झुळूक, विझला तेजाचा दिवा. असाच उजेड देणारा दिवा तो आणील कुठून नवा. येतील जातील देणारे हात, तू तिथेही उजवा देवा. गाय गरिबाची बात नको, तुझ्या वैर्यास वाटेल हेवा. देऊन भरारी आभाळा पल्ल्याड पतंग सरकला. माझा आनंद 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 हरपला. माझा आनंद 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 हरपला. हरपला.